नमस्कार, तुमचं Authentic Homemade Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कांदा, टोमॅटो व मिरचीचा झटपट होणारा ठेचा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ठेच्यासाठी मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक मोठा टोमॅटो तो सुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे व त्यातील बियासुद्धा मी काढून घेतलेल्या आहेत. इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, यासुद्धा मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे मी फिक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्ही तिखट मिरच्या घेणार असाल तर 1 ते 2 मिरच्या पुरेशा होतात. आणि 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या. हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घ्यायचं आहे. आता यात मी चवीपुरतं मीठसुद्धा घालून घेते. हे साहित्य आपल्याला न भाजता असं कच्चंच वाटून घ्यायचं आहे. हे आपल्याला ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला ठेचा व्यवस्थित असा वाटून झालेला आहे. हा ठेचा तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. याची चव अतिशय उत्कृष्ट अशी लागते. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. माझा आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.